मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. सकाळचे 6:30 वाजलेत आणि आज आहे सोमवार. खिडकी उघडूया, फ्रेश हवा येते आपल्याला. तर दोन्ही साईडनी व्हेंटिलेशन आता सुरू होतं. तर ही आहे सकाळ. गुड मॉर्निंग सर्वांना. तर बघू शकता सकाळचं बाहेरचं वातावरण. तर समोर आपली गाडी लावलेली आहे. कधी कधी इथे असते, मोस्टली इथेच असते, पण आज एक दिवस मी इथे लावली गाडी.
राम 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 राम. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? सकाळची सुरुवात झालेली आहे. आज आहे सोमवार. इतर वेळेस मला भेटत नाही, पण आज भेटलं, कालही भेटलं. लवकर उठण्याचा चान्स, अपॉर्च्युनिटी, तर का नाही उठायचं? तर चला आपला दिवस सुरू करूया. सर्वांना सुप्रभात मित्रांनो. आणि आजच्या दिवसाची सुरुवात आता झालेली आहे आणि आता मी माझ्या ब्लॉगची सुरुवात एक गोष्टीने करतो. नात्यामध्ये व्यवहार असावा, पण व्यवहारात नातं नको. तर सुरुवात आता आपण काय करायचं, कोमट पाणी पिऊया. काल एक मला कमेंट आली होती, त्यांनी एक प्रश्न टाकला होता की घर तुमचं स्वतःचं आहे का? तर पहिला तर कमेंटसाठी खूप खूप आभार पुन्हा एकदा. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की आम्ही जिथं राहतोय ना तो रेंटेड घर आहे आणि माझं पूर्ण <clears throat> म्हणजे फॅमिली, म्हणजे माझे आई वडील वगैरे जे आहेत ना, ते भैया वहिनी, माझी दीदी, माझे भाऊजी, माझे भाचे, माझे सगळे नातेवाईक हे सोलापुरात असतात आणि मी नोकरीनिमित्त इथं असल्या कारणामुळे मी इथे असतो पुण्यात. तर इथलं जो घर आहे तो रेंटेड आहे, ठीक आहे. तर त्याचबरोबर अजून एक कमेंट आली होती की त्यांना आमचे व्हिडिओ खूप आवडतात. तर पुन्हा एकदा त्यांचेसुद्धा खूप खूप आभार. मी तुम्हाला आभारी ऑलरेडी कमेंट थ्रू दिलेलीच आहे. पुन्हा एकदा असं आभार मानतो, कारण की तुम्ही खूप छान कमेंट केली आणि असेच कमेंट करत राहा. आम्ही पण आमची यूट्यूबची सुरुवात आत्ता नुकतंच केलेली आहे. तुमचे खूप खूप आभार की तुम्ही कमेंट करताय, याचा अर्थ आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ पाहताय आणि तुम्ही आम्हाला सपोर्ट करताय. तर त्याच्यापेक्षा मौल्यवान गोष्ट कोणतीच नाही. तर असेच सपोर्ट करत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. आणि इथे जे राहतो ना, घर एकदम साधंच आहे, इतकं काय असं मोठं किंवा असं भारी असं काही नाही आहे.
इतर वेळेस तर कोमट पाणी पितोच, पण सकाळ सकाळी कोमट पाणी पिणं हे खूप खूप म्हणजे खूप छान असतं. तुम्ही सुद्धा कोमट पाणी प्या, मस्त राहा आणि मजेत राहा. श्रुतिका, सारंग, सारंगी अजून झोपलेत. मी त्यांना उठवतच नाही, कारण की ज्या ज्या वेळेस मी झोपलेलो असतो ते मला डिस्टर्ब करत नाही. आणि ज्यावेळेस मी लवकर उठतो मला असं वाटतं की झोप खूप महत्त्वाची आहे. मी एक गोष्ट सांगितली होती, बुद्धी आणि शरीर हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यामध्ये हे एक पॉईंट मी ॲड करतो, झोपसुद्धा. बुद्धी, शरीर आणि झोप हे तिन्ही गोष्टी जर आपल्याकडे स्वस्त असेल ना, मस्त असेल ना, त्याच्यापेक्षा तर कोणतीच गोष्ट मोठी नाही. आज वाटतं नाही यार, आपलं ड्युटीसुद्धा अशीच हवी डे टाईममध्ये. आता सकाळीच लवकर उठलो आणि दिवस आपला सुरू केलेला आहे, थोडंसं एक्सरसाइज करायचं आणि मग ऑफिसला जायचं. पण आता ती गोष्ट हातात नाही आपल्या. मग ह्याच्यासाठी नाराज व्हायचं? No, never. Because जिथे मी काम करतो तिथे काम केल्यामुळं माझं दैनंदिन जीवन स्टार्ट होतं आहे, घर माझं चालतं आहे, राईट, आणि माझं आयुष्य चालतं आहे. तर त्या नोकरीवरती मी नाराज नाही, नक्कीच नाही. मला असंच हवं होतं, मला ते पाहिजे होतं, मला हे पाहिजे होतं, हा विचार करून मला जे दिलं आहे, ज्याच्याने मी आता सध्या मिळवतो आहे, त्यालाच जर नावं ठेवत असेल तर पुढचा मोठा विचार करण्यात काय अर्थ आहे, राईट? तर आपण जे आहे, आपण जे करतोय ते खूप महत्त्वाचं आहे. मग तुम्ही नाईट शिफ्ट करा, तुम्ही शॉप चालवा, तुम्ही बिझनेस करा, ते आपलं मूळ आहे, राईट? तिथल्या व्यक्तीने आपल्याला साथ दिलेली असते. मग आपले जे मॅनेजर असो, आपले सहकारी असो, राईट? हां, ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगेन की मी ज्या ठिकाणी मी काम करतोय ना, ठीक आहे, त्या ठिकाणी प्रत्येकजण मला साथ दिलेलं आहे, प्रत्येकजण. आणि आज जे काय आहे, राईट, माझे मॅनेजर असो, ह्याच्या अगोदरचे जे मॅनेजर होते, जे मला 2020पासून खूप साथ दिलेलं आहे, राईट? मग आताचे नवीन मॅनेजर आहेत, ठीक आहे, आणि ह्याच्या अगोदर मी ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलं त्या लोकांनी, राईट, प्रत्येकाने साथ दिलेलं आहे. मग आज मी कार घेतलेली आहे, राईट, आज मी गाडी घेतलेली आहे, याचं कारण काय, हे कुणामुळं, कशामुळं, तर ह्याच व्यक्तींमुळे, ह्याच हे ज्यांनी आपल्याला सहकार केलं, साथ दिली, ह्यांच्यामुळेच तर ना. हो, आता ह्याच्यामध्ये तुमचा प्रश्न असेल की नाही, तू आपल्या कष्टामुळे आपण सगळं करू शकतो. पहिलं कष्ट आपलं आहेच, राईट, पण त्या लोकांचंही आहे त्यामध्ये सहभाग. मित्रांनो, हे कधी विसरू नका, त्यांच्या साथमुळेच आहे. आणि हां, काही गोष्टी असतात, काही लोकं असतात की जे आपल्याला त्रास देतात, राईट, पण त्या ठिकाणी त्यांचा त्रास आपल्याला ही सहन करावाच लागतो. मग मी पण खूप वेळा नाराज होतो की ह्या व्यक्तीने मला त्रास दिला ऑफिसमध्ये, ह्या व्यक्तीने मला असं करतंय तसं करतंय, पण त्या ठिकाणी आपण काहीच नाही करू शकत ना.
मग त्या ठिकाणी आपण काय करायला गेलं तर जे काही मिळवलं आहे, जे आपल्याला साथ दिलं आहे, राईट, त्यांना आपण विसरून जातो. हे मी खूप खूप वेळा अनुभवलं आहे माझ्या जे म्हणजे करिअरमध्ये. तर असे व्यक्ती येत राहतात, म्हणजे काय असतात ना, कोण त्रास देतं, कोणाला ते योग्य वाटत नाही, तर कोणाला वाटतं की माझं ऐकलं पाहिजे, राईट. तर काय हरकत नाही, आपण त्यांना आपल्यासोबत घेऊया. एक गोष्ट मला नेहमीच वाटते, माझं कष्ट हे असणारच, राईट, पण जे काही आज मी आहे त्याच्यासाठी माझे मॅनेजर म्हणा, माझे सगळे मॅनेजर, कारण की सुरुवातीपासून ते आत्तापर्यंतचे जे काही त्यांच्या अंडर मी काम केलं त्यांचंच सहकार्य आहे, त्यांच्यामुळं मी आहे. कारण की कसं आहे, तर खूप काही शिकलं आहे त्यांच्याकडनं. संघर्ष, ज्यावेळेस मला अडचणी आल्या, राईट, तर मी कुणाला बोलणार, मला हे येत नाही आहे, मी इथं चुकतोय, मला ह्याच्यामुळं काही करताच येईना, तर कुणाशी बोलणार? आपल्या मॅनेजरसोबत, आपल्या सहकारीसोबतच ना, राईट. तर तेच आपल्याला साथ देणार. हां ठीक आहे, मी बोललो ना, कोणी ना कोणी कुठेही जा, कुठेही काम करा, तर एखादा व्यक्ती असतोच जो त्रास देतो किंवा जो जाणून बुजून करतो, इग्नोर it, सोडून द्या ते. पण मी माझ्या सहकारी, परत माझे मॅनेजर्स ज्यांच्या अंडर मी सगळ्यांसोबत काम केलं आहे, त्यांचे खूप खूप आभार. आणि आज मंडे असल्या कारणास्तव आज मला आराम हे हवाच मंडळी, कारण की कसं आहे, रात्रभर मला जागायचं आहे. आज मी सकाळी लवकर उठलो आहे म्हणजे दिवसभर जागणं योग्य नाही, नाहीतर कसं रात्री पाय दुखतात किंवा अंग दुखतो ऑफिसचं काम करताना, त्याच्यामुळे थोडंफार झोप मला घ्यावंच लागणार आहे दुपारी.
का आता चहा ठेवते मस्तपैकी. <clears throat> तर आज श्रुतिका करते. तर बघू शकता एका हातामध्ये माझे रिमोट आहे आणि एका हातामध्ये कप. तर या सगळेजण चहा प्यायला. तर ज्या ज्यावेळेस मला वेळ भेटेल त्यावेळेस मी नक्कीच तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो.